काय?
एक ही कर्मचारी उपलब्ध आहे. आपल्याला काकडे मला बी नाही माहित.
मला सांगा की तुम्ही <clears throat> Maratha समाजासाठी उमेदवारी दाखल करताय, काय तुमची भूमिका आहे? पैसे नसल्यामुळे तुम्ही काय माल तारण ठेवताय?
मी अमोल जाधव. गेले आठ महिने झालं मनोज जरांगे पाटलांनी विविध शासनाकडे मागण्या केल्या, सरसंकट मराठा आरक्षण, सगळे सोयरे जे खोटे आमच्यावर गुन्हे दाखल झाले ते गुन्हे माघारी घेण्यात यावे, परंतु शासनाने आम्हाला फसवलं ह्याच्यामध्ये. म्हणून आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं लोकशाहीच्या मार्गानं प्रत्येकाला ह्याच्यामध्ये लोकसभेमध्ये निवडणुकीला उभं राहता येतं, त्या हिशोबाने आम्ही धाराशिव जिल्ह्यामधून एक हजार फॉर्मची तयारी केली आहे. पण परंतु ही तयारी करत असताना आमच्याकडं आर्थिक बाजूची कमतरता होती, त्याच्यामुळं काहीतरी पर्याय काढावा लागेल म्हणून आम्ही घरातलं जे सो सोयाबीन होतं ते सोयाबीन आम्ही विक्रीसाठी नेलं. परंतु ह्या मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे सहाशे रुपये भाव असल्यामुळं सोयाबीन विकून परवडत नाही. शासनाने प्रति क्विंटल उत्पादन खर्च सहा हजार आठशे रुपये सांगितला आहे आणि एकीकडं हमी भाव चार हजार सहाशे रुपये देत आहे. जवळजवळ ह्याच्यामध्ये सुद्धा बावीसशे रुपयाचा फरक असल्यामुळं आम्हाला ते सुद्धा आता विकायला जरा ज जड वाटत असेल, तरी पण आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून आम्ही धाडसानं ते सोयाबीन माल तारणला ठेवलं आहे आणि त्याच्यातनं एक लाख रुपये उचल घेऊन मी माझ्या कुटुंबाचा फॉर्म भरतो आहे. कारण आम्हाला एक हजारचा टार्गेट करायचं असल्यामुळं मी आई वडील बायको ह्यांचं चार फॉर्म भरतो आहे, त्याच्यासाठी मी एक लाख रुपये उचल घेऊन हे फॉर्मची तयारी करतो आहे.
घरचा उदरनिर्वाह.
कसं आता चालू?
सध्या आमच्याकडे काहीच नसल्यामुळं आता हे सोयाबीन गेल्यामुळं आता मला या- ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आम्हाला कुठंतरी आमच्या कुटुंबाला कामाला जाऊन आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चाल चालवल्याशिवाय आम्हाला आता पर्याय पर्याय नाही. आणि मान्य जरांगे पाटलांची च्या चोवीस तारखेला बैठक आहे, त्या बैठकीमध्ये आणखीन काय निर्णय येतात येतात ते बघू. आणखीन जर आम्हाला काय धुडधड वाटत असेल तर आम्ही शेतसुद्धा गहाण टाकायला तयार का मागं पुढे बघणार नाही, परंतु आम्ही आमच्या समाजासाठी वाटेल ते तयार क- वाटेल ते आम्ही करायला तयार, आमची तयारी आहे.